राज्य सरकार 1 रुपयांमध्ये पीक विमा योजनेऐवजी आता सुटसुटीत पीक विमा योजना आणणार आहे. कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी काल विधानसभेत या संदर्भात घोषणा केली आहे. 1 रुपया पीक विमा योजनेत अनेक गैरप्रकार होत असल्यामुळं सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेत असल्याचं कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. मात्र नव्या योजनेत गैरप्रकार थांबणार का, हा प्रश्न अजूनही कायमच आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये या ठिकाणी अनेक सदस्यांनी या सहभाग घेतलेला आहे. पीक विम्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना अद्याप तो पीक विमा प्राप्त झालेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. परंतु एकदा 4-8 दिवसामध्ये पीक विमा देण्याचा आपण निर्णय घेतोय. या संपूर्ण 1 रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आलेले आहेत. त्यामुळे शासन अतिशय गंभीर आहे. या संदर्भामध्ये पीक विमा योजना पुन्हा एकदा विचार करून त्या दृष्टिकोनातून एक अद्ययावत आणि सुटसुटीत अशी पीक विमा योजना राज्य सरकार या ठिकाणी आणू इच्छिते आणि त्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु एवढंही करून या ठिकाणी भागणार नाही अध्यक्ष महोदय. पीक विम्याच्या माध्यमातून त्यांना भरपाई शेतकऱ्यांना दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमध्ये आपण शेतकऱ्यांना भरपाई देतो, परंतु तरीसुद्धा.